नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, जानकीला तो व्यक्ती जो भेटला होता त्याने सांगितलेलं असतं, तुला जे सत्य कळणार आहे ते तुझ्या नवऱ्यापर्यंत पोहोचलं नाही पाहिजे, त्याची तू जबाबदारी आणि खबरदारीही घे. आणि ते सगळं ऐकलेलं तिने असताना ती विचारात पडलेली असते. तिच्यासमोर दुधाचं पातेल्यातनं दूध उतू चाललेलं असतं, तिचं लक्ष नसतं. ऋषिकेश तिथे धावत येतो आणि पटकन दुधाचा गॅस बंद करायला सांगतो आणि तिला विचारतो, तुझं लक्ष नक्की कुठे आहे? त्या माणसाने सांगितलेल्या गोष्टीवरतीच ना? अगं तू जास्त विचार करू नको त्याचा, असे तो तिला समजत असतो. इकडे आजीला इतकी उतावीळ झालेली आहे की काहीही घडत नाही घरामध्ये, कधी घडेल असं म्हणत ती ऐश्वर्याला विचारत असते. ती म्हणते, जरा धीर धरा, असं मला विचारायला आलात तर घरच्यांना संशय येईल. असं बोलतच असताना तिथे सुमित्रा येते. सुमित्रा विचारते, काय बोलणं चाललंय तुमच्यामध्ये? तेव्हा ती सांगते, अहो काही नाही, आजी मला जुन्या जुन्या गोष्टी सगळं काही सांगत आहे. मग म्हणते, म्हणजे काय? अहो नाही का घरामध्ये आता लग्न कार्य आहे, कसं कसं काय काय करायचं, मान पान सगळं काही त्या मला शिकवत आहे आणि मी ते शिकतही आहे. मला ते पाळायला हवं ना, मी आता घरची सून आहे ना. आजीही म्हणते, हो अगं तिला मी सगळं ट्रेनिंग देत आहे. सध्या जानकी काही लग्नाच्या गडबडीत आहे, तिला शिकवायला वेळ नाही ऐश्वर्याला. मग म्हणून मी म्हणलं का आपणच करावं, म्हणून तिला सगळं काही सांगत होते. मान कशी करायची, सगळ्यांचा मान पान घेणं देणं सगळं काही तिला शिकवलं म्हणजे ती शिकेल ना. बघ ना, माझी नातसून इतकी हुशार आहे, सगळं आपुलकीने शिकतही आहे. मला ना तिचं खूप कौतुक आहे बाई, खरंच माझी लाडाची गं, असं म्हणत आजी तिला गोंजारू लागते. आणि सुमित्रा म्हणते, अगं मी हे सांगायला येत होते की तू सगळ्यांचा नाश्ता आज बघतेस का? मग ऐश्वर्या म्हणते, हो आई बघते हं मी. ती बाहेर जाते आणि लगेच सुमित्रा तिच्या आईची पुन्हा कान टोचते. आई शपथ लक्षात राहू दे हं, कुणालाही हे सत्य कळता कामा नये. जर तुझ्याकडनं जर सत्य कळलं तर मी तुझ्यासोबत काय करेल तुला माहिती आहे ना? आजी म्हणते, हो गं बाई, मी रोज आठवणी ठेवते, मी काहीही कुणालाही सांगणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. ती बाहेर जाते आणि आजी म्हणते, मी तुझी शपथ न मोडताही सगळं काही घडून येणार आहे आणि त्याच्यात माझा काहीही दोष नसणार आणि सत्य सगळ्यांसमोर उघडही होणार. खरंच आजीला इतका आनंद झाला ह्या गोष्टीचा की तिला सांगता येत नसतो. जानकीला ऋषिकेश म्हणत असतो की तू कसलाही विचार करू नको, काही टेन्शन घेऊ नको, थोडी रिलॅक्स राहा, आपलं लग्न आहे, आता त्याच्याकडे फोकस कर ना, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. मी तुझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केला आहे. आणि ती म्हणते, म्हणजे काय, कसलं सरप्राईज? तो म्हणतो, सरप्राईज रस्त्यातच आहे, लवकरच येईल, चल बरं माझ्यासोबत. ती म्हणते, अहो कुठे, माझी इथे स्वयंपाकाची वेळ आहे आणि तुम्ही मला कुठे घेऊन जात आहेत? तो म्हणतो, आपल्याकडे जे सरप्राईज येत आहे ते लवकरच बाहेर येऊन थांबलेलं असेल ना, आपण ते जाऊन पाहूया. इकडे बाहेर सरप्राईज म्हणून सार्थक आणि सार्थकसोबत आलेली आहे सुखदा. तिला हे सगळं पाहून खूप मस्त वाटत असतं, इथलं वातावरण, इथं किती मोठं घर, किती छान गार्डन, ती कौतुक करत असते घराचं. सार्थक तिला म्हणतो, चल आपण आतमध्ये जाऊया, दादा घरातच असतील.
आणि इकडे ऋषिकेश जानकीला सांगत असतो, तुझ्यासाठी सरप्राईज बाहेर आलेलंच आहे, चल मी तुला दाखवतो, असं म्हणत तो तिला बाहेर घेऊन जात असतो. तितक्यात सार्थक आणि सुखी घरामध्ये एंट्री करत असतात आणि लगेचच ऋषिकेश त्यांना welcome करतो, या माझ्या घरी या आणि ही आहे माझी बायको, अशी सगळी ओळखही तो करून देत असतो. सुखदाला खूप छान वाटत असतं, घरही खूप प्रशस्त आहे असंही ती कौतुक करत असते. आणि इकडे ऋषिकेश सांगत असतो, ही माझी बायको जानकी आणि हिच्यासाठी मी तुला जे बनवायला सांगितलं होतं ते बनवलं आहेस ना तू, असंही तो त्यांना विचारू लागतो. आणि मग सार्थक सांगू लागतो, मी ना खूपच भाग्यशाली आहे, आमच्या टेक्स्टाईलमध्ये तुमच्यासाठी आणि तुमच्या लग्नासाठी आम्ही इतकी सुंदर साडी बनवलेली आहे. सुखदाई सांगत असते, आमचं खरंच भाग्य आहे की तुमच्यासाठी आम्ही साडी बनवली. सुमित्रा येते आणि म्हणते, हे कोण आलं आहे? आणि लगेचच ऋषिकेश त्यांची ओळख करून देण्यासाठी आईला सांगू लागतो की ही हा माझा मित्र, हा खूप मोठा टेक्स्टाईलचा मुंबईचा मालक आहे आणि त्याची माझी तिकडेच ओळख झाली होती. खूप सुंदर सुंदर डा साड्याही ते डिझाईन करतात. ऐश्वर्यालाही मस्त वाटतं, अरे वा साड्या. आणि इकडे ऋषिकेश सांगू लागतो की मी ती त्यांना सांगितलं होतं की आमच्या लग्नाची साडी तुम्ही डिझाईन करावी, त्यांनी ती बनवलीही. आणि मग सार्थकची आणि आईंची सगळ्यांची ओळख तो करून देत असतो आणि आशीर्वादही सार्थक घेऊ लागतो. सुखी मात्र खूप बडबडी असते ना, ती तिथेही बडबड करू लागते, मला ना तुमचं हे घर खूप आवडलं, मला ही कॉन्सेप्टच खूप आवडली, तुमचं पुन्हा लग्न होतं आहे, तुमच्यासाठी आम्ही साडी डिझाईन केली आहे, आमचं किती भाग्य मोठं, असंही दोघंजणं बोलू लागतात. सुखी ही खूप बडबडी, तीही बडबड करत असती, मला ना खूपच मस्त वाटत आहे. आणि सार्थक तेव्हा काहीतरी बोलत असतो की आम्हाला निघायला हवं, पण जानकी त्यांना लगेच म्हणते ना इतक्या लवकर नाही जाऊ देणार आम्ही. तो लगेच त्यांना गिफ्ट देतो, आम्ही तुम्हाला ही आणलेली साडी तुम्ही लग्नाच्या दिवशी नक्की घाला आणि आम्हाला खूप आनंदही वाटेल आम्ही दिलेलं गिफ्ट तुम्हाला आवडलं म्हणून. तेव्हा सार्थक म्हणू लागतो, चला आता आम्ही आम्हाला निघायला हवं, पण काही जानकी त्यांना जाऊ देत नसते. इकडे ऐश्वर्याचं मात्र तडफडा झालेला असतो, मी जी साडी घेतली आहे ती डावलून दादांनी स्व दुसरी साडी आणली आहे आणि हे काही तिच्या मनाला पटत नसतं, माझ्या साडीऐवजी दुसरी साडी मी कुठे घालू देणार तिला. इकडे सार्थक सगळ्यांना सांगत असतो, दादा तुझे वहिनीचं कौतुक केलं होतं ना, अगदी तशीच आहे, स प्रत्यक्ष भेटूनही ते आम्हाला जाणवत आहे आणि इतकं कौतुक केलं आहे दादांनी वहिनी तुमचं काय सांगावं. आणि मग तिला लाजल्यासारखं होऊ लागतं आणि ऋषिकेशही म्हणत असतो, माझी बायको आहेच तितकी गुणी. सार्थक मात्र कौतुक करता करता सांगू लागतो की दादांनी इतकं कौतुक केलं, त्याच भारामध्ये ही साडी बनवलेली आहे, अगदी तुम्हाला साधीशी साडी आमच्याकडनं डिझाईन बन डिझाईन बनलेली आहे, असंही तो जानकीला कौतुक सांगत असतो. ऋषिकेश दादांनी सांगितली तशीच्या तशी साडी आम्ही बनवलेली आहे आणि हे गिफ्ट फक्त ऋषिकेश दादाकडून तुमच्यासाठी आहे असंही तो सांगू लागतो. जानकी ते गिफ्ट घेते आणि तिला ते उत्सुकता असते त्या गिफ्टची खोलण्याची, पण सार्थक म्हणतो आत्ता नाही खोलायचं, ते लग्नाच्या दिवशीच खोलायचं.
तेच पाहण्यासाठी सुमित्रालाही खूप उत्सुकता असते. पण ऋषिकेश म्हणतो, आई हे सरप्राईज सगळ्यांसाठी आणि लग्नाच्या दिवशीच उघडणार आहे, प्लीज कोणीही आग्रह करायचा नाही अगोदर पाहण्याचा माझ्यासाठी आणि आमच्या लग्नातल्या गिफ्टसाठी. आणि मग त्याची आई म्हणते, हो रे बाबा ठीक आहे, पण मला उत्सुकता आहे हं ही साडी कशी बनली ते बघण्यासाठी. आणि मग तितक्यात सार्थक निघण्याची तयारी करत असतो. लगेचच सुखी म्हणू लागते, मला ना हे घर हे सगळं खूप आवडलं आहे, खरंच किती छान आणि किती मस्त आहे. आणि तुमच्या दोघांच्या लग्नाची जी कन्सेप्ट आहे ना पुन्हा लग्नाची, हे तर जणू काही फॅशनच आलेली आहे. आणि इतकं जुनं नातं आणि तेही नव्याने पुन्हा बांधणं, मलाही आवडेल लग्न केल्यानंतर पुन्हा लग्न करायला. म्हणजे एकदम मोबाईलचं रिचार्ज मारल्यासारखं आहे ना, रिचार्ज मारला का परत नव्याने सुरू. हे एक प्रकारचं रिचार्ज प्रत्येकानेच मारायला हवं असं सुखी बोलता बोलता बोलत असते आणि सगळ्यांना हसवत असते. सुखीला किती बडबड करायला लागते, किती गप्पा मारावं लागतात आणि मग सगळ्यांचं मन जिंकून घेते. सगळ्यांना ती भेटल्याने आनंदही होत असतो. मग निघ निघायची वेळ होते. ती म्हणते, आता आम्हाला निघायला हवं कारण सार्थकला अर्जंट मीटिंगही आहे, आम्ही तुमच्या लग्नासाठी नाही थांबू शकणार, म्हणून तर आज तुम्हाला भेटायला इथे आलो, सॉरी हं, असंही ती बोलत असते. आणि सगळेजण म्हणत असतात तुम्ही लग्नाला हवे होतात, पण ठीक आहे आता तुमच्या मीटिंगमुळे तुम्हाला नाही जमत. सुखी मात्र सगळ्यांना आनंदाने भेटत असते आणि जानकी नाश्ता केल्याशिवाय मी तुम्हाला जाऊच देणार नाही असंही बोलत असते. थोडा वेळ थांबा. आणि सार्थक म्हणतो ठीक आहे नाश्ता करतो आणि मग जातो, पण थांबता येणार नाही लग्नासाठी, त्याच्यासाठी मला खूप वाईट वाटत आहे, सॉरी असंही तो बोलू लागतो. आणि ऋषिकेश म्हणतो ठीक आहे चल काही टेन्शन घेऊ नको, पण लग्नाच्या फोटो मला नक्की पाठवा. तेव्हा जानकी म्हणते हो नक्की पाठवू, तुमची डिझाईन केलेली साडी कशी दिसते तेही तुम्हाला बघायला मिळेल तिथेच. मग सुखी त्याला खुणवते, खरंच किती छान जोडपं आहे, मला ना हे जोडपं खूप आवडलं, जानकी वहिनी अक्षरशः खूपच गोड आहेत असंही ती बोलू लागते आणि त्यांच्याजवळ जाऊन त्यांना मिठीही मारते. आईलाही ती म्हणत असते आशीर्वाद द्या. आईंना वाटतं की ही सार्थकची बायकोच आहे. ती विचारतात ही तुझी बायको का, तर तो म्हणतो नाही नाही माझी मैत्रीण आहे, बायको नाही. आणि ऐश्वर्यालाही मिठी मारून ती निरोप देते. ती बाहेर गेल्यानंतर ऋषिकेश सार्थकला आवाज देतो, खरंच तू विचार करायला हरकत नाही, सुखी खरंच खूप चांगली मुलगी आहे. पण तो म्हणतो मी आनंदीशिवाय ह्या जगात कुणाचाही विचार करू शकणार नाही. पण ऋषिकेश म्हणत असतो आता इतके वर्ष झाले पण काहीच झालेलं नाही, पत्ता लागलेला नाही, आता आपल्या आयुष्यात थोडं पुढं जायला हवं. पण सार्थक म्हणतो नाही मला अजून तरी इंटरेस्ट नाही पुढे जाण्यामध्ये, आनंदीशिवाय मी कुणाचाही विचार करू शकणारच नाही असं म्हणून तो ऋषिकेशला निरोप देतो. ऋषिकेशही म्हणतो वेडा आहे हा मुलगा. इकडे ऐश्वर्या मात्र मनात तिने ठरवलेलं आहे मी जी साडी आणली तीच तिथे पोचणार आणि दादांनी आणलेली साडी आता कशी गायब होते हेही सगळ्यांना बघायला मिळेलच. इकडे जानकीला मात्र खूप आनंद होत असतो, माझ्यावरचं प्रेम त्यांनी असं व्यक्त केलं आणि ह्या शालूमध्ये माझ्या प्रेमाचं प्रतीक आहे आणि मी ही साडी आयुष्यभर जपून ठेवेल असंही ती मनातल्या मनात ठरवत असते. तिला खूप उत्सुकता असते साडी उघडून पाहण्याची. इकडे नाना गेले आहेत त्यांच्या मित्राची चौकशी करायला. कसे आहात म्हणून विचारतही असतात. बोलता बोलता ते सांगू लागतात, मला चक्कर आली होती म्हणून मी पडलो होतो, पण आता मला बरं वाटतंय. तेव्हा नानासाहेब म्हणतात, काळजी घेत जा तुमच्या तब्येतीची, तुम्हाला एवढा मोठा कारोबार सांभाळायचा, हे आश्रम सांभाळायचा आहे, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी, असंही नाना काळजीने बोलत असतात. तेव्हा ती सांगत असतात, काल ना जानकी आली होती मला घरी सोडवायला, तेव्हा तीही तुमच्यासारखीच प्रेमाने मला सांगत होती काळजी घ्या. आणि बघता बघता नानांचं लक्ष भिंतीकडे जातं. भिंतीवरती हा फोटो इथे कसं काय असं नानासाहेब विचारतात. तेव्हा तो म्हणतो, कितीतरी वर्षांपासून हा फोटो इथेच आहे. नानासाहेब म्हणतात, हो मी बरेच वर्ष इथे आलोच नाही, तुम्हीच मला भेटायला तिकडे यायच्यात, पण हा फोटो इथे लावू नका ना, कुणी पाहिला तर काय म्हणेल. मग तो फोटो नानासाहेब काढून घेतात आणि त्यांना सांगू लागतात की हा फोटो प्लीज भिंतीवर लावू नका, जानकीने काल पाहिला असेल का? पण ते म्हणतात माहीत नाही, तिचं लक्ष गेलं की नाही गेलं मलाच माहीत नाही, पण बहुतेक नसेल गेलं, जर पाहिलं असतं तिने मला विचारलं असतं हे कोण आहे, हा तुमच्या तरुणपणीचा फोटो आहे, ती काही तुम्हाला ओळखणार नाही. नानासाहेब म्हणतात, नाही, माझ्या तरुणपणीचा लग्नाचा फोटो आमच्या घरीही आहे, त्या फोटोतला आणि हा फोटोतला साम्य तिने ओळखलं तर ती नक्कीच तुम्हाला विचारेल आणि मलाही. जर तिला हे सत्य कळलं, सख्खं सावत्र आणि हे सगळं सगळ्यांसमोर आलं तर खूप मोठा अनर्थही होईल. कारण पार्वतीला वचन दिलेलं होतं आम्ही, सा तिने ऋषिकेशला सुमित्राच्या हातात दिलं तेव्हाही सांगितलं होतं की त्याला कधीच कळलं नाही पाहिजे का तो तिचा मुलगा नाही आणि सावत्र आहे. सावत्र सख्खं हे आमच्या मुलांमध्ये कधी येऊ नये म्हणून आम्ही इतकी वर्ष हे सत्य लपवून ठेवलं आहे. पण ते म्हणतात माझ्या बहिणीचा हा शेवटचा फोटो, तिची आठवण म्हणून मी ते ठेवला आहे, म्हणून मी तो भिंतीलाही लावला आहे. म पण नानासाहेब म्हणतात हे सगळं खरं आहे, पण आपण कुणाला काही सांगू शकणार नाही या क्षणाला, तुम्ही ना हा फोटो भिंतीला लावूच नका, थोडा दिवस ठेवून तरी द्या, असंही म्हणत आबा नाना त्यांच्यासमोर हात जोडत असतात. आणि मग ते म्हणतात ठीक आहे तुम्ही म्हणताय तर तुमचं ऐकतो, पण माझ्या बहिणीची शेवटची आठवण आहे म्हणून मी ते ठेवली होती, पण ठीक आहे मी आता नाही लावणार भिंतीला, असंही ते सांगतात. आणि एक ते एकमेकांना वचन देतात कुणालाही काहीही सत्य कळायला नको म्हणून नानासाहेब पुन्हा पुन्हा सांगत असतात, आमच्या घरात सक्क सावत्र ही गोष्ट कधीच कुणाला कळू नये अशी आमची इच्छा आहे. आम्ही दोघं नवरा बायकोंनी आजपर्यंत आमच्या मुलांना सत्य समजूच दिलं नाही म्हणूनही त्यांना डोळ्यात अश्रू येत असतात. इकडे शालू पाहून जानकीला लाजल्यासारखं होत असतं. ती म्हणते किती कौतुक केलं हो तुम्ही माझं सगळ्यांसमोर, मला खूप ला लाजल्यावाने होत होतं. ऋषिकेश म्हणतो मलाही कळलं नाही, मलाही नंतर अवघडल्यासारखं झालं आणि प्रेमाच्या ओघाच्या भारात मी किती भरभर बोलून गेलो, नंतर माझ्या लक्षात आलं ते सगळं. आणि मग दोघंजण म्हणतात खरंच आजही आपलं नातं किती पक्कं आहे आणि आजही मी तुझ्यावर तेवढाच प्रेम करतो जेवढं पहिले करायचं, माझी सुंदर बायको, असं म्हणत तिच्याकडे तो बघत असतो. इकडे सेम टू सेम तसंच गिफ्ट पॅकिंग अँड रॅपिंग ऐश्वर्याने करून ठेवलेलं आहे. तिला आता ह्या बॉक्सची अदलाबदली काहीही करून करायची आहे. याच्यामध्ये फाटलेली साडी आहे आणि दादांनी आणलेली जरीची भरगस्त साडी मी कशी गायब करते असेही ती प्लॅन करतच असते. आणि ठरल्याप्रमाणे ते गिफ्ट ती आता बदलणारही असते. तितक्यात गिफ्टची पॅकिंग चालू असतानाच तिथे सारंग येतो. सारंग विचारू लागतो, हे काय? मग ऐश्वर्या त्याला अलगद गुंडाळून टाकते. हा ना एकदम चुकीच्या वेळेला येतो नेहमीच, असंही ऐश्वर्या बोलते. पण आता गुंडाळायला तिने सुरुवात केली. सारंगला ती सांगते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना दादांना आणि वहिनीला आपण काहीतरी गिफ्ट द्यायला हवं लग्नाचं, तेच गिफ्ट मी घेऊन आलेली आहे. सारंग म्हणतो, अरे वा, आपण बोललो आणि तुम्ही केलं पण, किती वा सुंदर, पण ह्याच्यात काय आहे असंही तो विचारतो. तेव्हा ती म्हणते, ते गिफ्ट ना सरप्राईज आहे, मी आत्ता तुम्हाला सांगणार नाही. तो म्हणतो, पण मला द्यायच्या अगोदर सांगा काय गिफ्ट दिलं आहे, नाही तर मलाही माहीत नसायचं, मी म्हणायचो आपण दोघांनी गिफ्ट आणले. ती म्हणते, हो मी तुला नक्की सांगेल नंतर, पण आत्ता ह्या क्षणाला नाही सांगणार. मग तो बाहेर निघून जातो. ती म्हणते, ओ गॉड, हा एकदम मूर्ख माणूस आहे, माझ्या नशिबात पडलेला. इकडे जानकी ऋषिकेशचं कौतुक करत असते आणि एकमेकांशी गप्पा मारता मारता ऋषिकेश तिला म्हणतो, मी तुझ्यासाठी ना आणखी एक गिफ्ट आणलं आहे, तुला मी प्रॉमिस केलं होतं ना पाच दिवसात वेगवेगळी गिफ्ट तुला मिळणार. तर ती म्हणते, आजचं गिफ्ट मिळाले तर आहे. तर तो म्हणतो, अजून एक गिफ्ट बाकी आहे. तिला छानशी कानातली तो दाखवतो. ते कानातले तिला इतके आवडतात, ती लगेच म्हणते, तुम्हीच तुमच्या हाताने मला ते कानातले घालून द्या. मग ती त्यांच्या पुढे कान पुढे करते. ऋषिकेश स्वतःच्या हाताने तिला ते कानातले घालू लागतो आणि घातली एक कानात घालून झाल्यानंतर दुसऱ्याही कानात तो ते कानातलं तिला घालून देतो. आणि तिला इतकी उत्सुकता असते मी कशी दिसते बघण्याची. मग ती त्याला विचारते कशी दिसते, तो म्हणतो सुंदरच दिसते मला माझी बायको. तर तो ती म्हणते तुम्हाला कायमच मी सुंदर दिसते, थांबा मी आरशात पाहून येते. तो तिला लगेच घट्ट मिठीत पकडतो आणि सांगतो माझ्या डोळ्यामध्ये आरसा आहे, त्या आरशातच बघून घे, ती तू हे कानातले घातल्यावर किती सुंदर दिसते. तिला लाजल्यासारखं होतं आणि ती लाजते. ऋषिकेशही तिला लाजव लाजल्यामुळे मग तू खूपच सुंदर दिसते असंही तो बोलू लागतो आणि दोघंजणं एकमेकांसोबत एकदम छान आणि मस्त क्षण घालवत असतात. इकडे मात्र ऐश्वर्याला खुदबुद मोठी, तिला प्रश्न पडला आणि तिने तो सगळ्यांसमोर विचारूनही टाकलेला आहे. ती विचारू लागते, वहिनी तुमच्या माहेरवरून लग्नासाठी कोण कोण येणार? मला ना तुमच्या माहेरच्यांना भेटण्याची खूपच उत्सुकता लागलेली आहे, मला सांगा ना तुमच्याकडे कोण कोण असतं? असं ऐश्वर्याने जानकीला विचारल्यानंतर आजी तडकन बोलते, ही ही तर अनाथ आहे, अनाथ आश्रमात लहानची मोठी झाली, हिला कसला आलाय माहेर? असं म्हणत आजी रुबाबात मोठ्या आवाजात बोलू लागते. आणि हे शब्द ऐकल्यानंतर जानकीला मात्र वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि ती कुणालाही काही न बोलता तिथून उठ उठते. आणि मग सारंग म्हणतो वहिनी, पण ती त्याला माहिती असतं का तिचं मन दुखवलेलं आहे. ती त्याला त्याला म्हणते आलेच भाऊजी, मी ना रूममध्ये जाऊन माझं एक महत्त्वाचं काम आहे ते करते. आणि असं म्हणत ती तिथून उठ उठते आणि रूमकडे जाते.
इकडे सारंगला वाईट वाटलेलं असतं. तो ऐश्वर्यानी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तरावर काय उत्तर मिळालं हे ऋषिकेशला फोन करून सांगतो आणि सॉरीही म्हणतो. ऋषिकेश आल्यानंतर तो जानकीला म्हणतो, काय झालं, तू नाराज आहेस का? ती म्हणते, नाराज असायला तिने कुठे वाईट प्रश्न केला, तिला जे माहीत नव्हतं तिने तेच ते विचारलं. मला कुठे माहेर आहे किंवा माहेरची माणसं आहे ते माझ्या लग्नासाठी येणार आहे, मी कधीच कोणाचं टेन्शन घेतलं नाही आणि घेणार पण नाही, असं ती समजावून सांगते. इकडे मात्र आजीला खूप खुदबुद, कधी बॉम्ब फुटणार म्हणून, पण जानकी आणि यांच्या लग्नामध्येच तो बॉम्ब फुटणार असं ऐश्वर्या सांगू लागते आजीला. आणि थोडा धीर धरा, आता लग्नामध्ये आणखी एक मोठा ट्विस्ट येणार आहे. आणि आजी विचारते नक्की काय, ती म्हणते तुम्हाला लवकरच कळेल, आता एक नवीनच एंट्री होणार, त्या एंट्रीला पाहून सगळ्यांच्या तोंडावरती बारा वाजणार. पुढे जे काय होईल ते पाहणं खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर पोहोचवू. आपण पुन्हा भेटू.